Hello everyone, Bela fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. साड्या विकत घेणे किंवा साड्या जमवणे, व्यवस्थित कपाटात लावणे हे महिलांसाठी काम नाही तर त्यांची आवड आहे, एक छंद आहे. महिला एकमेकांना फार कौतुकाने आपले साड्यांचे कलेक्शन दाखवत असतात. विविध प्रकारच्या साड्या तर घेतात, पण काठ तेच तेच असतात. तुम्हाला जर वेगवेगळ्या काठांच्या साड्या ट्राय करायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी साडीसाठी बॉर्डर्सच्या काही आयडियाज दिलेल्या आहेत. जरी काठाची साडी तर सगळ्यांनाच फार आवडते. पारंपरिक सुंदर अशी ही जरी काठाची साडी महाराष्ट्रात घरोघरी नेसली जाते. कितीही नवीन प्रकार आले तरी जरीच्या साडीचा काही महिलांना कंटाळा यायचाच नाही. मराठमोळा लुक करायचा असेल तर साडीला जरी हा काठ हवाच. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला अशा बॉर्डर्स बघायला मिळतील. नवीन पिढीला असे वेल्वेटचे काठ असलेले आवडत आहेत तर अशा साड्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. तुम्ही कुठल्याही खास ओकेजनसाठी, पार्टीसाठी अशा वेल्वेट बॉर्डरच्या साड्या नेसू शकता. यंग मुलींवरती अशा साड्या चांगल्या दिसतात. या अशा लेस लावलेल्या बॉर्डर्सच्या साड्या आहेत. तर तुम्हाला जर मॉडर्न साड्या आवडत असतील, त्याचबरोबर छोटा काठ हवा असेल तर या साड्या तुमच्यासाठी परफेक्ट ठरतील. दिसायला जरी या साड्या साध्या दिसल्या तरी अगदी चांगला आणि एक पार्टीवेअर लुक देतात. त्यामुळे पार्टीवेअर साड्यांमध्ये हा प्रकार तुम्ही बघू शकता. गोटापट्टीची साडी तशी कॉमनच आहे. हा प्रकार खास राजस्थान तसेच गुजरात या राज्यांमध्ये पाहायला मिळतो. शायनी, छान, आकर्षक असे हे काठ असतात. आणि याच्यावरची जर तुम्ही डिटेलिंग बघितली ना डिझाईनची तर एकसारखीच वाटते, पण यामध्ये व्हरायटी असते. म्हणजे पॅटर्न तसा सेमच असतो, पण वेगवेगळ्या तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील. अशी फुलांच्या काठांची साडी ना आजकाल फार फॅशनमध्ये आहे. हा प्रकार अगदी सुंदर दिसतो, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तसेच त्यात वेगवेगळे कलर्सही असतातच. प्रकारही यामध्ये बरेचसे आहेत. खूप सारे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळतील आणि सोबतच कॉन्ट्रास्टमध्ये कलर्स आहेत, ते दिसायला छान दिसतात. देऊळ किंवा मंदिर काठ अशा नावाने ओळखला जाणारा हा काठ दक्षिणेत फार वापरला जातो, म्हणजे याचा खूप ट्रेंड आहे आणि महाराष्ट्रातही असे काठ फार वापरले जातात. तर साधारण तुम्ही ट्रेडिशनल पारंपरिक साड्यांवरतीच असे काठ बघू शकता. फार छान अशी ही साडी सणासुदीला तुम्ही नक्कीच नेसून पाहू शकता. सिल्क, कॉटन, कांजीवरम म्हणा किंवा दुसऱ्या गडवाल सिल्क वगैरे अशा साड्यांमध्ये हा काठ बघायला मिळतो.
सोनेरी काठासारखाच अगदी लोकप्रिय म्हणजे चंदेरी काठ. तर हा चंदेरी काठ तुम्ही साड्यांवरती बघू शकता की खूप छान दिसतो. साध्या पारंपरिक साडीला सुद्धा एक चांगला क्लासी लुक देऊन जातो. एक शायनी चमकता प्रकार आहे. अगदी लग्नात नवरी सुद्धा अशा काठाच्या साड्या नेसायला बघते. डिझायनर साड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला या प्रकारचे काठ बघायला मिळतील. आता नवीन साडी खरेदी करताना फक्त आपल्याला त्याचा रंग किंवा कापड बघायचं नाहीये, तर बॉर्डर म्हणजेच काठ कसा आहे ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला काही काठांचे प्रकार दाखवले, ते तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा.